हे जे भाऊ भागानू.
एक रिव्हर फ्रंटसाठी ना मल्टी लेवल पार्किंग बनवली त्यांनी. त्या बघा तिकडे एवढी मोठी पार्किंग आहे, किती पब्लिक येऊ दे. तो गुजरात फेमस जो आपला atal bridge आहे तिथं आपण आलोय. आणि तो ब्रिज एवढा मस्त दिसतोय इथून रात्रीचा पूर्ण ला- रात्रीच्या लाईटी लावल्या आहेत त्याला.
येस.
आणि आपण बघू शकतो की किती गर्दी आहे तिथं, म्हणजे किती लोकांचा रिस्पॉन्स पण किती चांगला आहे. आणि तो पाणी आहे ना, क्लीन पाणी आहे ना साबरमती नदीचं, त्याच्यावर त्यांनी क्रूज सिस्टीम पण चालू केली, जे आपला क्रूज दिसतोय ना समोर.
तर हा आहे ना जसं atal bridge आणि त्याला वॉटर ब्रिज पण बोलतात. पूर्ण कलरफुल आहे. जो आपल्याला जो आपण जर जो क्रॉस करतो आपण पुला फ्लायओव्हरवरतून जेव्हा रिव्हरला, तेव्हा आपल्याला दिसतो तिथून लांबून. तर तो जो व्ह्यू आहे ना खूप बेस्ट आहे. त्यावेळेला आपल्याला वाटलं की जर आम्ही आलो तेव्हा वाटलं की इथून एकदा जाऊ, जाऊन बघू कसं काय वाटतंय.
त्याच्यावर ना वॉकिंग वॉकिंग स्ट्रीट आहे फक्त, गाड्या वगैरे जात नाही.
हा
आणि तिथं मध्ये ना विविंग गॅलरी आहे, मध्ये असं आहे ना प- काचा टाईप टाकलंय आणि खाली खाली तुम्ही
ओके.
आणि हा बरोबर, तिथून खाली आपल्याला बघायला मिळेल.
बघू शकता विविंग गॅलरीमध्ये.
आणि नेक्स्ट असं आहे की हा जो ब्रिज आहे तो फक्त जो फ्लावर पार्कमध्ये तुम्ही आला तरच तुम्हाला तो ऍक्सेस करता येईल.
हम्म.
बाकी जर बाहेरून तुम्ही जेव्हा याच्यावर वॉक करता ना, जो रिव्हर फ्रंटचा एरिया आहे, जो वॉकिंग स्ट्रीट बनवलेला आहे रिव्हर साईड साईडने, तिथून तुम्हाला ऍक्सेस नाही त्याचं.
हम्म.
सो आता यासाठी आपल्याला फ्लावर पार्कचं तिकीट काढावं लागलं आणि इथं आलोय आपण. सध्या फ्लावर पार्क बंद आहे आता रात्री.
ओके.
जर आपण लवकर आलो असतो तर आपल्याला फ्लावर पार्क प्लस हे ब्रिजवर दोन्ही पण झालं.
ब्रिज झाला,
तिकीट किती रुपये?
या तिकीटचं तीस रुपये.
तिकीट आपला आहे तीस रुपये.
हा.
सर्व मंडळी, आता आपण ज्या ब्रिजवर उभो आहोत त्याचं नाव आहे अटल बिहारी वाजपेयी atal bridge म्हटलं जातं याला. याचं जे उद्घाटन आहे हे दोन हजार बावीसला नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. आणि याचं याची जी थीम आहे ही काईट्सच्या बेसवर आहे, म्हणजे आपला जे पतंगाचा शेप असतो ना ते आपला दिसतो पण आहे. आणि असा रोल ओव्हर ब्रिज आहे हा. हा ब्रिज आहे ना एक टुरिस्ट प्रॉस्पेक्टिव्हनीच बनवला होता साबरमती रिव्हरवरती, कारण इकडे साबरमती आश्रम पण आहे आणि साबरमती riverfront त्यांनी नाव दिलं या एरियाला, ज्याच्या साबरमती रिव्हरच्या दोन्ही साईडने त्यांनी वॉकिंग स्ट्रीट आणि अजून अट्रॅक्शन बनवलेत. त्याच्यावरती कनेक्शन म्हणून हा एक टुरिस्ट स्पॉटसाठी हा ब्रिज बनवला गेला आहे.
ओके.
आता हे बघा, इथून आपल्याला विविंग गॅलरी डायरेक्ट खालचं दिसतो. मे बी याच्यामध्ये नसेल दिसत. हे बघ, पाणी दिसतंय इथं, पाणी दिसतंय.
नाही दिसत. ते थोडस विषय, हा इथं दिसत असेल तुम्हाला.
येस,
ऍक्च्युली प्रॉब्लेम काय आहे की थोडासा फॉग आलाय याच्यावर.
तर मंडळी, आपण आता जो आहे ना atal bridge बघितलाय आणि त्याचा आपण खालून एक आ- वेगळा व्ह्यू होतो. जो कलर आहे ना, सगळे आपला कलर दिसणार पूर्ण लाईट्स मुळे.
ओके
आणि अजून सगळ्यात महत्वाचं आहे की माझा जो फेवरेट पार्ट दिसतो ना, जो जो वॉकिंग स्ट्रीट आहे त्यांचा, तो जो बनवलाय ना, ते विजन असे सगळे डिफरंट लोक घेऊ शकतात की सिटीमध्ये कसं पाहिजे डेव्हलपमेंट, हे सगळ्यांना पॉसिबल आहे असं मला वाटतं.
ओके ओके नेक्स्ट
तर आपण जाऊन बघू आता, चला.
चल.
तर मंडळी, इथं नदीच्या शेजारी यांनी ना वॉकिंग स्ट्रीट बनवलेला आहे. हा पूर्ण जो वॉकिंग स्ट्रीट आहे पूर्ण पाच चार पाच किलोमीटर लांबपर्यंत आहे आणि इथं बसून तुम्ही या पुलाचा नजारा घ्या फक्त.
हे riverfront आहे, riverfront.
एक नंबर माझ्या इथे, म्हणजे एकदम रिलॅक्स, काही टेन्शन नाही, काही विचार नाही, शांतते फक्त येऊन करायचं.
तुला काय फील झालं जेव्हा जेव्हा तो आला की एकदम फ्री ऍक्सेस याचा, ते काय वाटलं तुला? कशी
आणि मला सगळ्यात जास्त हे वाटलं की आपल्या इंडियामध्ये या गोष्टी अवेलेबल आहेत, याच्यासाठी मला खूप भारी गोष्ट वाटली.
तर मंडळी, फायनली हा गुजरातचा आपला शेवटचा दिवस होता, तो आता इथे एंड होतोय आणि जवळपास आपली ट्रिपही एंड होते आणि ती ट्रिप लास्ट डेस्टिनेशन आहे आणि अशा प्लेसवर ट्रिपचा एंड करतोय आपण.
लास्ट डेस्टिनेशन आपलं हे.
पाठीमागे सीन बघू शकता तुम्ही आणि रिव्हर एक ऐतिहासिक अशी रिव्हर आहे. तर मंडळी, कशी राहिली आपली ओव्हरऑल गुजरातची ट्रिप? कच्छ पासून सुरुवात ते भुज पासून तर आता atal bridge कसं होतं जरा आपल्या मंडळींना सांगा.
तर मंडळी, आपण अं, बरोबर. तर आपण आता एक मेन आपलं डेस्टिनेशन होतं कच्छ, आणि कच्छचे तुम्ही सगळे ब्लॉग जर बघितलेच असणार, तर नसेल बघितले जाऊन बघा ते सगळे.
येस, तर नक्कीच जाऊन बघा.
पूर्ण गुजरात सिरीज अशी आपली प्लेलिस्ट असणार, चेकआउट करा. त्याच्यामध्ये जे पण तुम्हाला आवडतील ते ब्लॉग बघा, कमेंट करा, लाईक करा. आणि एक आमचा एक्सपिरियन्स पण एक जबरदस्त एक्सपिरियन्स होता. काही काही नवीन नवीन ट्राय करतो आम्ही, नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करतो. नवीन प्लेसला गेल्यावर वेगळा आनंद मिळतो, काहीतरी वेगळं पण मिळतं, नवीन गोष्टी शिकायला मिळतात, नवीन गोष्टी ऑब्झर्व ऑब्झर्वेशन होतं आणि आपण काहीतरी घेऊन येतो रिटर्न.
बरोबर,
तर हा असा असा जर्नी झाला, तुम्ही बघा, मजा येईल तुम्हाला.
मी सगळ्या ट्रिपला एकदा कन्क्लूड करतोय. आपण जेव्हा या यांनी आमचा विचार चालू होता काय करायचं, इयर एंड आहे हा दोन हजार तेवीसचा समाप्ती आहे आमची. आम्ही सुरुवात पण खूप भारी केलेली आणि याचा जो स- शेवट आहे तो एकदम जबरदस्त करायचा होता मला आणि पूर्ण डायव्हर्सिफाईड थीम आणायची होती.
शेवट आहे दोन हजार
त्यामुळे मी ठरवलं रन ऑफ कच्छ. जो आपला रन व्हाईट डेझर्टचा जो र- उत्सव होतो तो याच टायमिंगमध्ये होतो, तो आम्ही ठरवला. आयटनरी आमची अशी ठेवली की आम्ही सुरतपर्यंत आलो, तिथून नंतर फेरी घेतली, फेरीनंतर आम्ही भुज आणि कच्छमध्ये गेलो. कच्छमध्ये व्हाईट रन आम्ही जेव्हा बघितलं, सो we R blessed की अरे यार या सीझनमध्ये आम्हाला सगळं काय बघायला मिळालं आणि आम्ही पूर्णपणे एक वेगळ्या झोनमध्येच निघून गेलो पूर्ण त्या रिजनमध्ये.
दिवस, चार दिवस कसे गेले काय आलं नाही.
त्यानंतर ना पुढे त्यानंतर ना पुढे जेव्हा आम्ही ढोलावीरामध्ये गेलो तेव्हा पाच हजार वर्ष पुढे. त्यानंतर ना अशा आयटनरी नंतर ना आलो आम्ही राणी की वावला एक हजार वर्ष. त्यानंतर ना आलो सन टेम्पल, एक तिथं आम्ही तो शो बघितला रात्रीचा लेझर शो, त्याने आमचे असे डोळे खोलले.
Laser show खूप.
त्यानंतर आता आम्ही आलो अहमदाबादमध्ये. ॲक्च्युअल जे दोन हजार बावीसला जे इनॉग्रेशन झाले त्या ब्रिजच्या बाजूला बसले riverfront ला, ते कुठून कुठपर्यंत सिच्युएशन चेंज झाल्या ते सगळे आम्ही या याच्या या स- आमच्या सिरीजमध्ये बघितलं.
बरोबर.
सो ओव्हरऑल आमचं एवढं डायव्हर्सिफाईड आमची ट्रिप झाली ना, सो आमच्यासोबत तुम्ही पण ते एन्जॉय केले असेल तर आम्हाला सगळ्यांना बेस्ट वाटतं. त्याच्यासाठी सगळ्यांनी चेअर्स करा की आपली ट्रिप सक्सेसफुली झाली आहे.
येस येस सक्सेसफुली.
येस.
आता
आणि आपले rowdy mandali ना, तुम्हाला प्रत्येकाचे प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल कुठलं आवडले प्लेस किंवा काहीतरी मुवमेंट किंवा काहीतरी आपण सांगणार ट्रिपमध्ये ओव्हरऑल.
तर मंडळी तुमच्या डायरेक्टर पर्यापासून सुरुवात करूया आपण. तर अं, माझी अं, जी आवडती प्लेस या ट्रिपची होती ती म्हणजे स्वर्गातला दरवाजा, म्हणजेच रोड ऑफ हेवन. एकदम अ, तिथं जो ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स आणि आजूबाजूला rowdy मंडळींबरोबर तो एक्सपिरियन्स नेक्स्ट लेवलला होता. तो तुम्ही नक्कीच ट्राय करा असं मी म्हणेल आणि ब्लॉगमध्ये कमेंट करा जर तुम्हाला तो आवडला असेल.
हां, आणि मला मी आता आम्ही फेरी घेतली होती सुरत टू भावनगर, आम्ही जो गेलो होतो, तर ती फेरीमध्ये तो एक युनिक आणि एक जबरदस्त असा एक्सपिरियन्स होता.
आरजे बाई ती पण एक
आणि जे पण एन्जॉय केलं ना, जिथं आम्ही जे अं, त्या अं, त्या फेरीच्या जेव्हा आपण सनरू त्या रूफटॉपवर जातो, तिथून जो ब्रिज घेतो ना हवेची, ते एक नंबर होती.
हा
आणि नेक्स्ट होतं की सन टेम्पलला जो लेझर शो होता, तो एक असा तुफान आणि असा नवीन काहीतरी वेगळा असा अनुभव होता माझ्यासाठी.
खतरनाक.
तर हे दोन मी मला हायलाइट आणि माझ्या माइंडमध्ये सध्या आलेले.
एजे भाई
माझ्यासाठी दोन गोष्टी होत्या. एक तर आपण ते व्हाईट डेझर्ट मध्ये तिकडचा तिथला लोकल लोकांचा पोशाख घालून ते फोटो वगैरे काढले, ते एकदम म्हणजे जबरदस्त.
पोषक हा जबरदस्त. इंस्टाग्रामला चेकआउट करा नक्की मंडळी.
पूर्ण व्हाईट डेझर्ट मध्ये मागे पूर्ण व्हाईट व्हाईट आणि समोर आपण रंगीबेरंगी कपडे घालून फोटो काढतोय, एक अं, म्हणजे मस्त मोमेंट होता तो.
Yes
आणि सेकंड, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अं, म्हणजे या मंडळीला तर माहितीच आहे, तुम्हाला पण माहिती असेल, मला हिस्ट्रीमध्ये खूप इंटरेस्ट आहे.
okay okay yes.
आणि त्या Historical प्लेसला आपण गेलो ढोलावीरा साईटवर, जे पाच हजार वर्षापूर्वीची साईट आहे. तर तिथं जे एक एक गोष्ट आपल्याला जी समजली आहे बारीक बारीक हा, असे दोन मोमेंट्स होते माझे.
पिंजून काढली जे भाऊनी सगळ्या गोष्टी. हे योगी भाऊ.
माझ्यासाठी जसं मी पूर्ण ट्रिप पण कंप्लीट करत होतो, माझ्यासाठी जे होतं ते व्हाईट रन होतं ना, ते माझ्यासाठी एकदम क्लास होतं. माझ्या असं नजरेचं पारणं फेडणार होतं. आणि माझा दुसरा सेम तर जो आपला रोड ऑफ हेवन होता, जो असा सरळ रस्ता होता आणि मी ड्राईव्ह करत होतो, तो मुमेंट माझ्यासाठी खूप बेस्ट होता. किंवा मी सनरूफच्या बाहेर होतो, देखो मी आज कहा खडा हो, तो मुमेंट माझ्यासाठी सगळ्यात बेस्ट होता या ट्रिप.
तर मंडळी, याच नोटवर आपण आता या पूर्ण सिरीजला एंड करूया.
एंड करूया. Yes yes.
तोपर्यंत
Ram Ram,
Ram Ram,
Ram, Shyam Shyam,
Shyam Shyam,
Shyam Shyam, bye bye,
bye bye,
bye bye, take care,
take care.
take care, you,
see you.
भेटूया पुढच्या वर्षी
new year.
सिरीज मध्ये पुढच्या लोकेशनला काहीतरी युनिक प्लॅन सोबत.
पुढच्या सिरीज मध्ये, पुढच्या लोकेशनला. येस, बी
तोपर्यंत बी Rowdy.
rowdy.
आणि तुम्ही आनंद घ्या या पाठीमागच्या सीनचा तोपर्यंत.